पोलीस अधिक्षक कार्यालय, सांगली येथे पोलीस अधिक्षक संदीप घुगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सराफ असोसिएशनची बैठक पार पडली. बैठकीत 2 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व सराफ असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी समन्वय समिती गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर, Top 24 Maharashtra news channel प्रतिनिधी अभिषेक मेकाले.
कारवाई न करता दमदाटी करणं, दादागिरी करणं, तिथलं काही सोने चांदीचा माल जप्त करणं, त्याच्याबद्दलची व्यवस्थित माहिती न देणं, असे वारंवार प्रकार घडत आहेत. आणि मागच्या 15-20 दिवसापूर्वी विटा येथे सांगली सराफ असोसिएशनमधले सगळ्या सदस्यांना घेऊन आम्ही एक मेळावा केला होता आणि तेव्हा आम्ही सांगितलं होतं की SP साहेबांच्याकडे आपण बसू. आज सगळे सराफ असोसिएशनचे पदाधिकारी आलेले आहेत आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे SP माननीय घुगे साहेब यांच्यासोबत खूप सविस्तर अशी आता चर्चा झाली. SP साहेबांनी खूप सकारात्मक प्रतिसाद या सर्व मंडळींना दिला आणि 2 सप्टेंबरला त्यांनी या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व सराफ लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी एक वेळ दिलेला आहे आणि त्या वेळेनुसार सांगली जिल्ह्यातील सगळे सराफ मंडळी सांगलीमध्ये एकत्रित होतील आणि पुढची दिशा ठरवतील. मी माननीय SP साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अन्य काही गोष्टीवरती चर्चा झाल्या की ज्वेलर्सचे जे काही मालक लोक आहेत त्यांची समिती गठीत करणं आवश्यक आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला एक समिती गठीत करणं आवश्यक आहे. तर माननीय SP साहेबांनी त्याबाबतही सकारात्मकता दाखवून 2 तारखेला यावरती योग्य निर्णय करून पुढची कारवाई करण्याचा शब्द दिलेला आहे.